जुई आणि लांडगा. जुई नावाची एक हुशार आणि छोटीशी चुणचुणीत मुलगी होती. तिने आजारी आजीला भेटण्यासाठी एकटेच जायचे ठरविले. जुईची आई तिला म्हणाली, वाटेत कोणाही अपरिचिताशी बोलू नकोस. जंगलाच्या रस्त्यापाशी तिला एक लबाड लांडगा भेटला. त्याने जुईला विचारले, तू कुठे चालली आहेस? जुई आईची सूचना विसरली आणि आपण आपल्या आजारी आजीला भेटायला चाललो आहोत असे तिने सांगितले. दुष्ट लांडग्याला आजी आजारी आहे ही नामी संधी वाटली. जुई आजीच्या घरी पोहोचण्यापूर्वीच लांडगा घरात शिरला. त्याने आजीला कपाटात डांबले. घरात प्रवेश करताच लांडगा तिच्यावर तुटून पडला. अकस्मात आलेल्या संकटाने जुई जोरजोरात आरडाओरडा करू लागली. शेजारीच एक लाकूडतोड्या आपल्या धारदार कुऱ्हाडीने झाड तोडत होता. जुईचा आरडाओरडा ऐकून तो धावतच गेला. लांडग्याला पाहून त्याने कुऱ्हाडीचे घाव त्याच्यावर घातले. लांडगा मरण पावला. आता कधीही अपरिचिताशी बोलायचे नाही असे जुईने ठरवले. अनोळखी व्यक्तींशी कधीही बोलू नये. अशाच छान छान गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.